आज Navaratri cha dusara diwas असून देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते. हे रूप तप, संयम आणि त्यागाचे प्रतीक मानले जाते. आज दुसऱ्या दिवशीचा रंग आहे लाल. लाल रंग ऊर्जा, साहस आणि भक्तीचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीमध्ये नऊ दिवस वेगवेगळ्या रंगाच्या साड्या घालायला मला खूप आवडतात. आज पण मी लाल रंगाची साडी घालून मस्त क्लिनिकमध्ये गेले होते. तिथे थोडंसं काम झालं, पेशंट झाले, थोडंसं फोटोज काढले, मैत्रिणीबरोबर गप्पा झाल्या, मस्ती झाली. <laughs> क्लिनिकमधलं काम आवरून झाल्यानंतर आम्ही गेलो फोटोशूट करायला. तुम्ही हे ठिकाण ओळखलं का? ओळखलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा अवश्य भेट द्या या ठिकाणाला. फोटोशूट वगैरे झालं, नंतर घरी आले. घरी यायला थोडा वेळच झाला होता आणि मग उपवास केलेले आहेत तर म्हटलं चला उपवासाचं काय बनवलं आहे बघूयात. तोपर्यंत मी माझ्या गुड्डूला पेडिग्री खायला दिली होती. माझा गुड्डू म्हणजे माझा लुसू शांतपणे एकटा पेडिग्री खात बसलाय. हे उपवासाचं बॅटर तयार करून ठेवलं होतं संजनाने. वरी आणि साबुदाणा बारीक करून त्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकून खूप छान बॅटर बनवून ठेवलं होतं. मी आले, गॅसवर पॅन ठेवला आणि हे बॅटर थोडंसं मिक्स करून तव्यावर थोडंसं ऑइल टाकायचं. तेलाचा जास्त वापर मी करत नाही, खूप कमी तेलामध्ये या आंबोळ्या किंवा तुम्ही उपवासाचे डोसे पण म्हणू शकता, हे खूप छान उठते. आज काम थोडंसं जास्तच झालं आणि फोटोज काढण्यामध्ये वेळ किती गेला समजलंच नाही. दुपारच्या जेवणालाच मला चार वाजले होते आणि खूप कंटाळून गेले होते यामध्ये. मस्त खमंग असं भाजून घ्यायचं दोन्ही बाजूने. चला तर आता हे तयार झालेलं आहे आणि मी माझं ताट बनवते. थोडीशी बटाट्याची भाजी, खूप सारं दही आणि एक आपली आंबोळी. तुम्ही पण हे उपवासाची आंबोळी बनवून बघा, खूप छान लागते. साबुदाणा आणि वरीपेक्षा काहीतरी थोडंसं वेगळं आणि चटपटीत खायला तर मजाच येते. या सगळे फराळाला. तर असा गेला माझा Navaratri cha dusara diwas. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.